राज्याच्या सर्वांगीण, सर्वसमावेशक आणि गतिमान विकासासाठी मित्रा म्हणजेच महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशनच्या माध्यमातून आरोग्य, ग्रामीण रस्ते, वाहतूक, कौशल्य विकास आणि बांबू प्रकल्प या क्षेत्रांवर भर देण्यात आला आहे. या प्रकल्पांची गती वाढवण्यासाठी राज्यात सुरू असलेल्या आणि प्रस्तावित असलेल्या प्रकल्पांना आशियाई विकास बँकेने मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य उपलब्ध करून द्यावं, अशी विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकेला केली आहे. आशियाई विकास बँकेचे संचालक मिओ ओका यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर विधानभवनात आज आशियाई विकास बँकेसंदर्भातील विविध विषयांबाबत बैठक झाली. रस्त्यांच्या माध्यमातून 1000 लोकसंख्येवरील सर्व गावं विकसित भागाशी जोडण्यात यावीत, औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचं उन्नतीकरण, विषय शाखांची संस्था वाढवण्याच्या माध्यमातून अतिरिक्त 75,000 जागा वाढवण्यात याव्यात, नागरिकांच्या आरोग्यावर अधिकाधिक भर देतानाच गर्भाशय मुखाच्या कर्करोगावरील उपचारांवर भर देण्यात यावा, यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा, लसीचा उपयोग करावा, असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सचिवांना दिले.